आगामी निवडणूक दक्षिण सोलापूरातूनच निवडणूक लढवण्याचा माजी आमदार दिलीप माने यांचा तिरे येथील हुरडा पार्टीत निर्धार. सोलापूर शहरासह दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्ते आणि हितचिंतकांकडून काँग्रेस पक्षाकडूनच विधानसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह होत आहे. भाजपा आमदारांबद्दल असलेली नाराजी व गत निवडणुकीत झालेली चूक लक्षात घेऊन दक्षिण सोलापूरमधून आणि कार्यकर्त्यांच्या मनातील पक्षाकडूनच निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट संकेतच माजी आमदार दिलीप माने यांनी दिले. तिरे येथे माजी आमदार दिलीप माने यांच्या शेतात हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार श्री माने बोलत होते. यावेळी माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, जिल्हा परिषदेचे अर्थ समितीचे माजी सभापती अशोक देवकते, कृषी समितीचे माजी सभापती अप्पाराव कोरे, पृथ्वीराज माने, अरुण बिराजदार, माजी सरपंच पिरप्पा म्हेत्रे, नागेश बिराजदार, सचिन गुंड, रमजान नदाफ, श्रीशैल पाटील, बाजार समितीचे संचालक वसंत पाटील, बापू पाटील, राजशेखर सगरे, बाळासाहेब पाटील, शकील कुडले, नजीर आवटे, राम पवार, मलकारसिद्ध शेंडगे, युवक काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष गंगाधर बिराजदार, निखिल देशपांडे, अप्पासाहेब काळे आदी उपस्थित होते.
पुढे घेत नाही. नाहीतर उगा मी हाय चल, उगा हाय मी चल असं म्हटलं तर लय होत आहे. आणि मी बी तस, मला बी तसंच करते ते, तुम्ही हाय आम्ही हाय तुम्ही चला, असं होऊ नये, सगळीच एकमेकाला उघडी होऊ दे म्हणलं. आम्ही बी तुमच्या पाठीशी आहे, मी बी तुम्ही बी माझ्या पाठीशी आहे. आता सगळेजण आपण एकमेकांच्या पाठीशी आहे. पण मागच्या पाच वर्षाच्या कालावधी की सगळ्यांना जे प्रसंग आला त्यावेळेला मी काही नसताना मी खंबीरपणे मी तुमच्या पाठीशी राहिलोय आणि माझ्या आयुष्यभर मी तुमच्या पाठीवर, आयुष्यभर, सत्ता असू दे नसू दे, मला ह्या तालुक्यानं खूप काय दिलेलं आहे. अनेक लोकांचे भाषणं ऐकले, म्हणजे मनापासून लोक आपल्यावर प्रेम करणार आहेत असं वाटतं की आपणच तिथंपर्यंत पोहोचलो नाही. आणि काही लोक समजावून सांगतात मला, तुम्ही असं करू नका, एक पाऊल मागे सरका, तुम्ही इथं करू नका, तुम्ही बाकीचं सगळं लांब ठेवा, मनातलं स्वाभिमान तुमचं मान ठेवा, आम्हाला आमदार करायचं आहे, तुम्हाला अडचण येऊ नये म्हणून आम्ही सांगतो. असं अनेक जणांनी चांगले सल्ले मला दिले. बाकीचे सगळ्या संस्था असतील, मार्केट कमिटी असतील, केडर असतील, जिल्हा मध्यवर्ती बँके, ते तुमचेच आहे, तुम्ही कधी बी घेऊ शकता म्हणतात ते, याच्यात काय फरक पडणार नाही. पण आम्हाला जे त्रास झालाय ते आमदार आम्हाला पाहिजे. दिलीप माने आमदार असला तर सगळे जिल्ह्यातले महाराष्ट्रातले सर्वसामान्याचे कामं होते. पहिला तुम्ही आमदार व्हा असं लोकांचं मत आहे. आणि मला लोकांनी एक प्रेमाने आदराने असं सांगितलं की तुम्ही आमदार पहिला व्हा, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या राहतात आणि तुमचेच कार्यकर्ते आहेत, आपण सगळे मिळून काम करू. आणि अशोकराव देवकते साहेबांनी सांगितलं की त्यावेळेची राजकीय परिस्थिती महाराष्ट्रातली, आता तुम्हाला सगळेजण इथं आहेत, तर लोकसभेला शिंदे साहेबाला किती मागं पडले ते मला सांगा.
अडतीस हजार का अठ्ठावीस हजार आपण मागाय लोकसभा. म्हणजे आपल्याला शिंदे साहेब ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केले, या मतदारसंघात आनंदराव देवकते साहेब केले, या मतदारसंघात शिवधार यांना केले, रतिकांत पाटील केले, या मतदारसंघात गुरुनाथ पाटील साहेब केले. ही मला माहीत असलेली लोक आहेत. नाही नेतृत्व केले असताना सुद्धा आपण शिंदे साहेबाला पस्तीस ते अडतीस हजार आपण मागे होतो. अशी परिस्थिती असल्यावर मग काय, कोण चुकलं, कुठं काय चुकलं? आणि एकदा सोडून दोनदा शिंदे साहेबांचा असा पराभव झाला, उज्ज्वलाताईंचा एकदा पराभव झाला. मग लोकांचं मतच काय कळीना. लोकांना आता समजलंय की काय आवाज उद्या आपली आपली माणसं आपण निवडून आपल्याला त्रास नको. इथपर्यंत आता जनता जनता ठरवलंय की आपल्याला कामं तर दिलीप माने केलेत, कामं तर शिंदे साहेब पण केलेत, देवकते साहेब केलेत, शिवधारांना केलेत, गुरुनाथ पाटील साहेब केलेत, रतिकांत पाटील साहेब केले, सगळ्यांनी कामं केले. पण कामं करत असताना दुसरा माणूस येऊन वेगळा असं काय केलं या तालुक्यामध्ये? तर असं असताना मी म्हणलो आता लोकांना समोरचा माणूस एक गरज निर्माण झाली, स्पेस निर्माण झालं की बाबा पर्याय कोणतर असल्याशिवाय लोकही तयार होत नाहीत. म्हणून मी निर्णय घेतला की आता पर्याय आपणच उभारू, ते का वाचत उद्या. काही लोकांनी सांगितलं की तुम्ही ह्या पक्षात उभारणार, त्या पक्षात उभारणार, त्या पक्षात उभार. अरे कसं उभारायचं? तुम्ही उभा केलं पाहिजे ना मला, चिन्ह तुम्ही दिलं पाहिजे. हं, नाहीतर असं असलं पाहिजे ना, मी मी कुठल्या पक्षात उभा राहतो तुम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की माने साहेबाचा किती तालुक्याला उपयोग होतो लोकसभेला, विधानसभेला, ह्याचा पण विचार करायला पाहिजे. माने साहेब नुसतं दक्षिण सोलापूर तालुक्यातले नाही, उत्तर सोलापूर तालुक्यात सुद्धा आमचा आहे, शहरात सुद्धा आमचा आहे. त्या मतदारसंघात दहा दिवस आधी जाऊन उभारलो, मला तीस हजार मतं पडले, म्हणजे रोज तीन हजार मतं कमी कमवले आम्ही त्यावेळेला. आणि काम करत असताना असं रुसून फुगून बसत नाही. पहिला जी लोक आपल्याला विरोध केले, त्यावेळीची परिस्थिती होती, लोकांचीही मजबुरी होती, केले ते केलं, झालं. तेच डोक्यात धरून किती दिवस चालायचं? कार्यकर्त्याचं नुकसान होतंय, कार्यकर्त्याचं आर्थिक नुकसान होतंय, राजकीय नुकसान होतंय. हे सगळ्या गोष्टी जर आपण विचार केलं, मी ठरवलं बाबा सगळं आपल्याला मदत केलेल्या दोन हजार नऊ साली पुढेही करतील या अपेक्षाने मी ठरवलं की दक्षिण सोलापूर तालुक्यातनंच आपण उभा राहतो. तुम्ही बघितलंय की कोण कुठल्या पक्षातला कळीच ना अजून. सगळ्या गावांनी मी जातोय, कुस्त्याला जातोय, नाटकाला जातोय, जत्रेला जातोय, एवढे डिजिटल बोर्ड असतात. अरे अरे या पक्षात गेला का म्हणतोय मी डिजिटल बघितल्यावर. काल तर भेटून गेले की मला असं वाटतंय. मग अशी परिस्थिती असताना सुद्धा एका फोनवर मी काय मंत्री नाही, मी माजी मंत्री नाही, मी काय आमदार नाही, आता भविष्यामध्ये तुमचा आशीर्वाद आहे, माने साहेब आपल्याला सहकार्य करतील या अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे मी सांगतो, तुम्ही मला मदत करा. जसं आता काम करतो त्याच्या चौपट परिस्थितीने मी तुमच्या पाठीशी उभा राहतो, एवढं निश्चितपणे.
फार काय राजकारण करायचं नाही, येलेल्या लोकांचं काम करा, आलेल्या लोकांचं काम करायचं. मलाही समजतंय. आता चाळीस जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष झालं मी राजकारण आहे. आमचे कैलासवासी दादा चाळीस पन्नास वर्ष राजकारण केले. लोक समजण्या इतकं तर माझं डोकं आहे ना, तसं आपण चालतंय ना आपल्या. पण तालुक्यातील जनता सुद्धा, गुरुअण्णांनी सांगितलं सगळ्यांनी, आता सगळ्याच नाव घेत नाही की तुम्ही कामाला सुरुवात करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आपण सगळ्यांनी मिळून आपल्या सगळ्याच्या मनातलं जे पक्ष आहे ते पक्ष घेऊनच मी लढवणार, अपक्ष निवडणूक लढवणार नाही. आणि कुणाला नको आहे, तुम्ही लय हुशार आहे, मी तिकीट घेतलं तर सगळ्याच बाकीचं बारा वाजतंय, म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी एका दगडात सगळं मारून मोकळं करायला लागलं. म्हणून म्हणतो आपण सगळ्यांनी मिळून एका हाकेला ओ देऊन आपण आलात, आपण हुरडा खा, इथं हुरड्याचा आपण स्वाद घेऊ. सगळे एका वेळेला बसत नाही.
गुरुमित्र भाजपमध्ये गेले. मी भाजपमध्ये गेलेलं नाही आहे, मी भाजपमध्ये प्रवेश नाही आहे. माझं एक काम बापूंनी केलेलं होतं. मी सभापती असताना पाण्याचा प्रश्न फार मोठा होता, ते मी बोलत होतो सतत. मला सहकार्य करावं तुम्ही, मग मी पाण्याचा प्रश्न सोडवितो म्हणल्यावर सोडविल्यानंतर मी खरोखरच मी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष पंधरा वर्ष होतो. मी राजीनामा देऊनच त्यांचं सह त्यांना सहकार्य केलेलं आहे, पण भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही आहे. आज मी कुठल्याही पक्षात नाही आहे. मी शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे, माने साहेबांचा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, शिवशरण अण्णाचा देखील कार्यकर्ता आहे, काळेरी साहेबांचा कार्यकर्ता आहे. परवा आमच्यामध्ये मंद्रुपमध्ये मैदान मळसिद्धप्पा यात्रेनिमित्त भरविलं, सगळ्यांना मी एकत्रित आणलेलं आहे. मला या ठिकाणी राजकारणाबद्दल बोलायचं नाही, पण आता बोलायचा प्रसंग आला म्हणून बोलावं लागतंय. मी असं ठरवलं, कुठल्याही पक्षात जायचं नाही, पण नेमकं आम्हाला कोणाला निवडून आणायचं त्यांना निवडून आणण्याशिवाय सोडायचं नाही. पक्ष बांधिलकी होऊन मैदान लढवायला अडचण येतंय, मग आम्हाला पाहिजे ते नेता त्या ठिकाणी निवडून आणायचं असतंय. म्हणून आम्ही मी कुठल्याही पक्षामध्ये कुठल्याही पद भोगत नसतोय. सगळं पद मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी सभापती म्हणून भोगलेले, तालुका अध्यक्ष म्हणून भोगलेले, माझे मुलगा मार्केट कमिटी संचालक माने साहेबांच्या पुण्याने त्यांनी सुद्धा भोगलेले आहे, गावचं सरपंच पद भोगलेले आहे. आता जास्त बोलायचं नाही. माने साहेब, तुमची तयारी आहे, मला माहिती आहे, सहा महिने नाही वर्ष झालं तयारी आहे तुमची. दक्षिण सोलापूरमध्ये कुठल्याही पक्षाचा मी येऊन मी लढणार असं म्हणता तुम्ही, नक्की तुम्ही शिंदे साहेबाकडे जावा, काँग्रेसचं तिकीट घेऊन या.
शिंदे साहेबाकडे जावा आणि काय नेते मंडळी दक्षिण सोलापूरमध्ये आहेत, झाले असतील काहीतरी चुका, आज आपण दुरुस्त करून घेऊया. त्याची तयारी परवा तुम्हाला बोललेली आहे. बोलल्याप्रमाणे तुम्ही सर्वांना घेऊन एक पाऊल माग ठेव मागं ठेवलं तरी चालेल, पण या ठिकाणी सर्वांना एकत्रित आणून तुम्ही तयारी लागा आणि मैदान लढवा, निश्चित तुमचा विजय होणार आहे. आम्ही कोणाला भेट नसतो आणि आम्ही कोणाच्या बांधिलकीत नसतोय. आम्ही खडे चोट पुढे बोलणारे माणसं आहोत. आणि आम्ही तुम्हाला या ठिकाणी एवढ्या लोकांमध्ये म्हणजे हे सामान्य माणसं नाहीत, हे तालुक्यातून सर्व प्रत्येक माणसाने दोन चारशे मतं खेचून आणणारे माणसं आहेत. या ठिकाणी उपस्थित तुम्ही केला. नक्की या ठिकाणी बघितल्यानंतर तुमचा विजय आहे. दोन हजार चोवीस ला तुम्ही मैदान लढवा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. आम्ही तुम्हाला शुभेच्छा देऊन माझा विचार थांबवितो.